इकडे लक्ष द्या मुलांनो. आता आपल्याला इथे एक कन्फ्युजन होत आहे, तुम्हाला पण होत आहे कन्फ्युजन. सीचा आवाज केव्हा क येणार आणि सीचा आवाज केव्हा स येणार हे आपल्याला इथे आज पाहायचंय.
आणि
आता सी बरोबर काय आहे?
क.
क. आणि सी बरोबर काय आहे?
स.
स. तर आता C U P cup, C A R car, C O W cow, C O C K cock,
C R C O W cow, C O C cock, C U T cut, C A R D card.
आता हे झाले क, क पासून चालू होणाऱ्या. आणि हे सी बरोबर स आहे, तर इथे आहे country,
Madam. Country,
century, cinema, cylinder आणि सायकल.
century, cinema, cylinder, cycle.
तर सी बरोबर क केव्हा येणार? कॅट, कप. जेव्हा त्या सी मध्ये सीच्या बाजूला येणार यू, ए आणि ओ. आलं लक्षात? हे जर तीन शब्द येणार असेल सीच्या बाजूला तर तेव्हा त्याचा उच्चार काय करायचा?
क.
क करायचा. हे पहा, सी बरोबर क चा उच्चार केव्हा करायचा? जेव्हा त्या स्पेलिंग मध्ये येणार U, O आणि ए.
U. O. A.
हे जेव्हा सीच्या बाजूला शब्द येणार तेव्हा त्याचा उच्चार काय करायचा?
क.
क करायचा. आणि जेव्हा सीच्या बाजूला येणार सी बरोबर स, जेव्हा सीच्या बाजूला येणार I, काय येणार?
I. I.
आणखीन येणार E,
E. Y.
येणार वाय. तर सी बरोबर स केव्हा होणार? जेव्हा सीच्या बाजूला स्पेलिंग मध्ये I, E, Y हे तीन शब्दांपैकी एक शब्द येणार तेव्हा त्याचा उच्चार काय करायचा आपल्याला? स करायचा. केलं ना आपण इथं? हे काय सिटी केला की नाही? कारण इथे काय आलेलं आहे?
I.
I. Century, century मध्ये काय आलं सीच्या बाजूला?
E.
E आलं. मग आपण त्याचा उच्चार काय केला?
Century.
Century केला. आता आणखीन काय आलेलं आहे? I, Y आलंय.
I.
सीच्या बाजूला वाय आले की नाही?
हो मॅडम.
मग जेव्हा वाय आलं तेव्हा आपण त्याचा उच्चार काय केला? सिलेंडर.
सिलेंडर.
केला की नाही?
हो madam.
Very good. Calendar, cylinder. तर सी बरोबर क, सी बरोबर स केव्हा येणार हे तुमचं कन्फ्युजन दूर होईल. का होईल, केव्हा होईल? केव्हा जेव्हा तुम्हाला कळणार की सी बरोबर यू ओ ए हे येईल तेव्हा त्याचा बरोबर करायचा उच्चार क. आणि जेव्हा सी बरोबर येईल I E Y तेव्हा त्याचा उच्चार करायचा स. आलं का लक्षात?
हो मॅडम.
ठीक आहे, लिहून घ्या.